नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपले मटकीला मोड कसे आणायचे याची खास पद्धत बघणार आहोत. एका दिवसातच आपण मटकीला चांगल्या प्रकारचे मोड आणू शकतो आणि त्यासाठी जी पद्धत वापरली जाते ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथं मी मटकी घेतलेली आहे. इथं मी गावरान मटकी वापरलेली आहे. गावरान मटकी ही बारीक साईजची असते. आपण बघू शकता अशा प्रकारे ही मटकी इथं मी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता या मटकीला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पाणी टाकून ही मटकी 7 ते 8 तास आपल्याला भिजत ठेवायची आहे. अशा प्रकारे आपली मटकी ही भिजलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर मटकी आपली ही 4 ते 5 तास देखील भिजत ठेवली तर चालते. हिवाळ्याच्या दिवसात मटकीला 8 ते 9 तास हे भिजवण्यासाठी ठेवावे लागतात. आता मी इथं एका पसरट मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि त्यावर मी पुरणाची चाळणी ठेवलेली आहे. आता यामध्ये मटकी आपल्याला भिजवलेली मटकी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती या चाळणीमध्ये टाकायची आहे. आपण मटकीला भिजवल्यानंतर जर स्वच्छ धुवून घेतले तर मटकीला वास येत नाही, म्हणून मटकी ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यावी लागते. आता यावर एक सुती कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि एक ताट ठेवून ही मटकी आपल्याला रात्रभर अशा प्रकारे झाकून ठेवायची आहे. अशा प्रकारे मी रात्रभर मटकी मोड आणण्यासाठी ठेवलेली होती. आपण बघू शकता किती छान प्रकारे आपल्या मटकीला मोड आलेले आहे. मटकीला मोड आणण्यासाठी आपण ही पद्धत वापरू शकतो. खालून देखील चाळणीला छान प्रकारचे मोड आलेले आहे, आपण बघू शकता. एका रात्रीत आपण मटकीला मोड आणू शकतो. आपल्याला जर ही मटकीला मोड आणण्याची पद्धत आवडली असेल तर एकदा नक्की ही पद्धत ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.